नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! भडवा है, भडवा है, भडवा है, भडवा है! या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेबांचा अवमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन. सांगली महाडच्या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी डॉक्टर बाबासाहेबांचा अवमान केल्याचा आरोप भाजपने केलाय. भाजप आव्हाडांच्या विरोधात राज्यभर आंदोलन करत आहे. आज सांगलीतही भाजपच्या वतीनं सांगलीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जोरदार घोषणाबाजी करत बाबासाहेबांचा अवमान केल्याच्या निषेधार्थ जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारो करत निषेध नोंदवला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.